जहाँ अमिताभ खड़े हैं वहाँ पे हम चाय पी रहे हैं. अरे मला बोलायचं वेगळं होतं ऍक्च्युली.
मंडळी नमस्कार. तर मी नील बैकर स्वागत करत आहे आपला Sahyadri Te Kokanच्या आणखी एका कोऱ्या करकरीत व्हिडिओमध्ये. आणि मी आलो आहे भाईंदर वेस्टमध्ये आणि आपण जाणार आहोत Keshav srushti आणि निसर्गाच्या सानिध्यात आपण जाणार आहोत आपल्या सगळ्या मित्रमंडळींसोबत आणि तुम्हाला दाखवणार आहे मुंबईच्या धावपळीच्या जीवनामध्ये एक शांत निवांत संडेचा दिवस तुम्ही कसा एन्जॉय करू शकता ते आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. तसेच आमची यूट्यूबची मित्रमंडळीसुद्धा आलेली आहेत आणि त्यांच्यासोबत एक छानसा क्षण आपण इथे घालवणार आहोत. थोडी ट्रेनिंग आमचे रवी दादा आहेत, मस्त यूट्यूबवरचे सल्ले देणार आहेत आम्हाला या सगळ्या प्रवासात आणि प्रवास कसा होणार आहे आपला तो पण दाखवणार आहोत. आणि चला आपण आता थेट जाऊया Keshav srushtiमध्ये. मंडळी फायनली पोचलो आहोत आपण Keshav srushtiमध्ये. तर इथे कसं पोचायचं आहे ते मी तुम्हाला सांगतो. भाईंदर स्टेशन वेस्टला जर तुम्ही उतरलात तर तुम्हाला तिथे रिक्षा पण सोडते आणि बस पण सोडते. रिक्षावाल्याला तुम्ही किंवा बसवाल्याला तुम्ही ॲड्रेसचं नाव सांगू शकता, भूत बंगला किंवा Keshav srushti, ते तुम्हाला मेन रस्त्यापर्यंत सोडतील आणि त्याच नाक्यावरून तुम्हाला इथपर्यंत यायचं आहे मंडळी. आणि अशा प्रकारचा माझ्यासमोर एंट्री गेट आहे, तुम्ही बघू शकता. आणि चला आपण आता आतमध्ये जाऊया. मंडळी फायनली आपला प्रवास सुरू होतो आहे Keshav srushti पाहण्याचा. म्हणजे काय काय आतमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे नवीन नवीन गोष्ट, ते सगळं आपण आता एक्सप्लोअर करणार आहोत Keshav srushti फुल. तर मंडळी आम्ही आलो पहिल्या गावशालेमध्ये. हे बघा अशा प्रकारच्या गायी आहेत आणि गायींसाठी थंड राहण्यासाठी फॅन ठेवलेले आहेत. बघा विविध जातींच्या गायी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि आपण हात पण लावून बघूया. ह्या गायीची शिंग बघा कशी नंदी बैलासारखी आहेत.
तर मंडळी, ही पाहिली आपण पहिली गौशाला. अशाच दुसऱ्यासुद्धा गौशाला आहेत आणि आपण सगळे एक्सप्लोअर करू. 5 आहेत ना?
5 नंबरची.
ही 5 नंबरची आहे. अच्छा, तर तशा अजून 4 बाकी आहेत, तर त्या पण आपण एक्सप्लोअर करू. तर मंडळी, आपण आलो आहोत आता दुसऱ्या गौशालामध्ये आणि आता आपण एंटर करतोय. इथे वासरू वगैरे आपल्याला पाहायला मिळतील. चला तर थोडंसं एन्जॉय करूया वासरांसोबत वगैरे आणि गौशालासुद्धा पाहू. मंडळी, गौशालामध्ये आलो आहे आणि असा गरमीच्या मौसममध्ये आणि गौशाळेमध्ये आल्यावरती आपल्याला फ्रेश असा ताक भेटलेला आहे. हा बघा मस्त, आणि असा मस्त आस्वाद घेऊया आपण. खूपच छान लागतोय, कारण आपण बाहेरचा ताक जेव्हा बघतो ते प्रिझर्वेटिव्स टाकून वगैरे सगळं बनवतात आणि आपण जेव्हा ओरिजिनल दुधापासून बनवलेला ताक असतो त्याची चव काय न्यारीच असते. हे बघा. तर मंडळी, हा ताक मी आता संपवतो आणि नंतरच मग तुम्हाला भेटतो. तर मंडळी, आमचं छास पिऊन झालं. तसेच इकडे वेगवेगळी फुलंसुद्धा आहेत, तर ती फुलांची दृश्ये मी या व्हिडिओमध्ये टाकली आहेत. तर तुम्हाला फुलांची नावं वगैरे माहीत असेल तर मित्रांनो नक्की सांगा. चला मंडळी, आता गायींना आपलं थोडासा चारा आपण खायला देऊया. मैया चालू.
काय नाही, काय नाही राहिलं आता, काय नाही राहिलंय. <laughs> चला असंच आपण आता सगळ्यांना देऊया. घे मग. आला ना, असंच आपण पूर्ण टोप आपला घमेला होता तो संपवलेला आहे. हा बघा. आणि गायींना चारा देणं यापेक्षा मोठं पुण्य नाही, म्हणूनच मंदिराच्या बाहेर गायींना चारा देण्याची प्रथा आपली वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. आणि गौशालेत आपण हे असे कार्य करायला पाहिजे, त्यानं मनाला पण शांती आणि थोडी संतुष्टी पण मिळते. कारण गायींना आपण आपल्या हिंदू देवतांमध्ये सर्व पूजनीय मानतो, सर्वात जास्त पूजनीय मानतो. <laughs> रविदा गायींना चारा देतोय. तर मंडळी आता आपण पाहूया आपल्या पाठी जे वासरांचं हे आहे ते, आणि मुक्तांगण आहे पुढे, ते पण पाहूया. तर मंडळी ह्या सगळ्या गायी आहेत, तर सगळ्या गायी आहेत दूध देणाऱ्या गायी आहेत, हे बघा. आणि ते आपण आलो आहोत. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, इथे गायींचा दूध काढला जातो आणि हे दिवसातनं 2 वेळा ही प्रोसेस होते, जी सकाळी 5 वाजता होते आणि संध्याकाळी 5 वाजता होते. असं दिवसातनं 2 वेळा गायींचं दूध काढला जातो इथे.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता ही गाईच्या शेणापासून बनवलेली शेणी आहे. तर आपण आपल्या सणामध्ये होम, नवरात्रामध्ये होम होतात किंवा घरी पूजनाचे होम होतात, त्या शेणीचा किंवा होळीच्या सणा या शेणीचाही वापर केला जातो. तर काही टाकाऊपासून टिकाऊ पण केला जातं, तर आपण बघू शकतो.
तसं असं बगीचा आहे आणि आमचं आता गौशाला एक्सप्लोअर करून झालं आहे. अशा प्रकारच्या खूप साऱ्या गौशाला आहे तिकडे, छास पिऊन पण झालं. आता दुसरं याच्या व्यतिरिक्त काय अट्रॅक्शन आहे इकडे ते आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे. चला तर आता भेटूया नेक्स्ट अट्रॅक्शनला.
मंडळी, आता आपण गौशाला पाहिली आणि आता आपण जात आहोत गोबर गॅसचा प्लांट बघायला. आता आपल्या समोर आहे तो गोबर गॅसचा प्लांट. आपण घरगुती गोबर गॅसचे प्लांट बघतो, ते पण खूप छोटे असतात, ज्यांच्या कमी गायी असतात. पण हा प्लांट बघितला तर तुम्हाला समजेलच हा किती मोठा आहे. तर चला बघूया, चला चला वन बाय वन. तर इथे काका आपलं काम करत आहेत, म्हणजे जो पाणी आणि वेस्टेज येतोय त्याला ते मिक्सिंग करत आहेत. हे बघा. काका, म्हणजे दिवसाभरात किती तुमची ड्युटी काय असते?
7:30 ते 11:30.
मग दिवसभर तुमचं हेच काम असतं?
नाही, दुसरं आहे.
अच्छा, दुसरं असतं, म्हणजे काम वाटून दिलेले आहेत तुम्हाला. तर हे बघा, अशा प्रकारे आपला निचरा होतोय पाण्याचा आणि त्या पाण्यासोबत सगळं शेण आपलं जे आलेलं आहे गायींपासून ते सगळं जात आहे गोबर प्लांटमध्ये या होळामार्फत. तर मंडळी, गोबर गॅस प्लांटच्या आपण पाठीमागे आलोत आणि पाठीमागे येता आपल्याला इथं कंट्रोल प्लांट दिसलेला आहे याचा, ज्याच्याकडून कसं होतं, जेवढा गॅस जमा होतो तेवढा हा याच्यातून कंट्रोल होतो आणि तो थेट जातो आपल्या शाळेमध्ये. तसंच तुम्हाला इकडे प्लांटबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन दिली असतील की कशी गॅस बनले असे, जसे आपण शाळेच्या पुस्तकामध्ये पाहिलं होतं सायन्सच्या की गोबर गॅस कसा बनतो. आणि आपण बघत होतो एवढा सगळा पाण्यासोबत येणारा शेण गोबर गॅस बनल्यानंतर कुठे जातो, तर हा बघा, हा सगळा इकडे येतो आणि इकडे एका टाकीमध्ये जमा होतो. तर हा टाकीमध्ये जमा झालेला सगळा मलबा आहे, जो वेस्टेज आहे, तो त्याचा खत म्हणून वापर केला जातो, जेणेकरून आपलं पीक सुपीक होतं आणि म्हणजे बघा काहीच वेस्टेज होत नाही. मंडळी, ही आहे केळीबाग, तशीच माझ्या पलीकडे आहे ते आहे आंबाबाग. असे आंब्याचे झाडं लागलेले आहेत या ठिकाणी, जसे आपली कोकणामध्ये असतात तसेच इकडे सुद्धा लागलेले आहेत झाडं. बघा, असे मोठा, खूप मोठा परिसर आहे केशवसृष्टीचा, ज्याच्यामध्ये वेगवेगळे विविध असे तुम्हाला फळबागा, फुलबागा आणि गौशाला आणि वेगवेगळे असे प्लांट्स आहेत. ते आत्ता आपण एक्सप्लोअर करूच आणि बघूया काय काय अजून पाहायला मिळते आपल्याला नवीन नवीन केशवसृष्टीमध्ये.
मंडळी, या तलावाला मधुवन तलाव म्हटले जाते, पण असे का? कारण लगतच आमराई आहे, आंब्याची बाग आहे, त्याच्यामुळे या तलावाला मधुबन तलाव असे म्हटले जाते. शेतकी प्रशिक्षणासाठी जेवढा काही लागणारा पाणी आहे केशवसृष्टीमध्ये, तो या तलावातूनच पुरवला जातो. मंडळी, ही आहे पेरू बाग. माझ्यासमोर सोबतच केळीची झाडं लागलेली आहेत आणि असेच आम्ही आता सफर करत आतमध्ये जात आहोत, ज्याच्यामध्ये आम्हाला बागेमध्ये वेगवेगळी फळझाडे मिळतील पाहायला. मंडळी, इथे आलो आहे आम्ही आणि इथे तुम्हाला नारळ, सुपारी तसेच केळी आणि समोर आहे पेरूची बाग, तसेच पपईसुद्धा पाहायला मिळतील. तर अशा प्रकारे याचं संगोपन केलेलं जातं आहे. बघा, मस्त वाटतंय निसर्गरम्य वातावरण आणि तुम्ही हे एकदा आणि अनुभव घ्या या निसर्गरम्य सौंदर्याचा. वा, तुम्हाला इथे वांग्याच्या झाडाला वांगी लागलेली दिसतील आणि अशी वेगवेगळ्या प्रकारच्या फळभाज्यांची लागवड केलेली आहे. लिंबू, संत्री आणि हे बघा खूप भारी वाटतोय. तर कृषी विद्यापीठातली मित्रमंडळीसुद्धा इथे, तुम्ही ॲक्च्युली काय करता इथे, म्हणजे संगोपन करता इथे?
हाँ, अंतर मसाले.
अच्छा, तसं तुझा मित्र आहे म्हणजे किती जण असतात, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळं असं?
हाँ, त्या तिथे त्या प्लॉटमध्ये.
अच्छा, तर अशा प्रकारची शेतकी कशी करायची याचे इथे प्रशिक्षण दिलं जातं केशवसृष्टीमध्ये. चांगली गोष्ट आहे, कारण शेती व्यवसायाबद्दल सुद्धा माहिती असायला पाहिजे. मंडळी, केशवसृष्टीचं आम्ही लंच होममध्ये आहोत आणि बघा अशा प्रकारचं जेवण आम्ही करतोय आणि सगळे आपले मित्रमंडळीसुद्धा आहेत आपल्यासोबत. काय मिलिंद दादा, बरोबर ना? कारण स्वादिष्ट तर खूपच असणार आहे. आपल्यासोबत छास आहे, छोलेची भाजी आहे, चपाती आहे, लोणचं आहे आणि डाळ विथ राईस आहे. तर मंडळी, आता हे सगळं फस्त करतो, त्यानंतर तुम्हाला भेटतो.
निसर्गाच्या सानिध्यात आल्यासारखं वाटतं. खूप सारी माडाची झाडं आहेत, माड अर्थात नारळाची झाडं, आणि हा पूर्ण बगीचा भरलेला आहे. माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता तिथे पूर्ण नारळ बाग आहे अशी. आणि असं वाटतं ना की तुम्ही गोव्याला आल्यासारखं, कारण गोव्यालाच आपल्याला अशी फुल टू नारळाची झाडं किंवा किनारपट्टी असते, समुद्र किनारपट्टी, तिथेच आपल्याला अशी नारळाची आणि झाडं भेटतात. पण इथं आल्यावरती आपल्याला असं वाटतं ना, खरंच आपण समुद्र किनाऱ्यावरतीच आलो. मंडळी, आपण जे फुटपाथवरती किंवा रस्त्यावरती पाहतो, ज्या लाद्या असतात, ज्या स्टोन असतात, शक्यतो सिमेंटच्याच असतात. पण मंडळी, तुम्हाला हे जाणून आश्चर्य होईल की ह्या ज्या लाद्या आहेत, ते स्टोन्स आहेत, ते स्टोन्स नाही आहेत, हे रिसायकल केलेलं प्लास्टिकपासून बनवलेले आहेत. म्हणजे बघा, प्लास्टिकचा असाही उपयोग होऊ शकतो. तसेच तुम्हाला प्लास्टिकच्या बॉटलपासून इथे बनवलेलं तुळशीचं वृंदावन, हे बघा अशा प्रकारचं बनवलेलं आहे. तसंच तुम्हाला आणखी एक गोष्ट दाखवतो जी प्लास्टिकपासून बनवलेली आहे. आता शक्यतो रॉड्स असतात जे आपण कंपाऊंड घालण्यासाठी, त्या कसल्या असतात शक्यतो लोखंडाच्या. आता हा बघा, हा लोखंड आहे, तुम्हाला आवाज आला असेल, हा लोखंड आहे आणि हा आहे लोखंड, पण याचा आवाज का नाही येत आहे? तर मंडळी, ह्याचा आवाज का येत नाही आहे हे जाणून तुम्हालाही आश्चर्य होईल, कारण हा लोखंडाचा नाहीच आहे, हा आहे तर प्लास्टिकपासून बनवलेला आहे, रिसायकल मटेरियलपासून, आहे ना मजेदार गोष्ट. तर अशाच काही गोष्टी केशवसृष्टीमध्ये बनवलेल्या आहेत मित्रांनो. इथे बघा, इथे बाल उद्यान आहे. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी सीसॉ, घसरगुंडी अशासारखे काही वेगवेगळे अट्रॅक्शन्स बनवलेले आहेत, झुला वगैरे आहे. मंडळी, आता आपण आलो आहोत अगरबत्ती उद्यानामध्ये, जिथे अगरबत्ती बनवली जाते केशवसृष्टीमध्ये. तर तुम्हाला दाखवतो, याबद्दल थोडीशी माहिती देतो. तर मंडळी, केशवसृष्टीमध्ये तुम्हाला अशा प्रकारची अगरबत्ती बनवण्याची दिसेल. इथे अगरबत्त्या बनवल्यासुद्धा आहेत. ह्या शक्यतो फुलाच्या पावडर किंवा गोबर यापासून बनवलेल्या असतात. वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. म्हणजे कुठलीही गोष्ट वेस्ट होत नाही, तर त्यापासून नवीन गोष्टींची निर्मिती होते.
ही झेंडूच्या फुलांची पावडर आहे. ही गवारगम आहे, ही चिपकण्यासाठी ही गवारगम आहे. आणि हे शेणाची पावडर आहे.
आणि हा लाकडाचा भुसा आहे. हा तेल सुका पावडर लावण्यासाठी खाली हे असे तीन ह्या प्रकारचे पावडरी मिळून आणि तसे अगरबत्ती तयार.
अच्छा, ही आहे म्हणजे झेंडूच्या
मेन
हा हा हा
फुलाची पावडर आहे, एक गोबरची पावडर आहे, एक शेणाची पावडर आहे आणि एक ते लाकडाची कशी तरी तुम्ही म्हणाला सुकवण्यासाठी.
हा हा, ते सुक. हा, सुक लावण्यासाठी ते.
आणि ह्या ताई या ज्या काठ्या आहेत ना, ह्या कसल्या असतात?
ह्या बांबूच्या.
बांबूच्या आहेत.
हा
आणि त्याचं हे पूर्ण मिश्रण असतं, बरोबर?
हा, हे मिक्स, हे तीन पावडर.
हे मिश्रण मग एकत्र करून हे सर्व हा चारही गोष्टी या मिक्स करणार आणि मिक्स करून मग नंतर ते काठीला लावणार आणि सुकायला ठेवणार, म्हणजे फुलांपासून सुगंध वगैरे येतो त्यासाठी.
हा. हो. हा. हो हो.
हो, आता आपल्याला थोडंफार अगरबत्ती कशी फायनल बनते ते दाखवत आहे. तर हे जे तुम्हाला चार प्रकार दाखवले पावडरीचे, ते सगळे मिश्रण एकत्र केलेलं आहे आणि त्याचं आता ते पाणी टाकून त्याचा पूर्ण एक गोळा करणार आणि तो त्या काठीला म्हणजे असा लावला जाणार आणि त्यातून आपली तयार होणार अगरबत्ती. तर हा गोळा आता सर्व मिश्रणाचा, चारही मिश्रणाचा हा गोळा तयार झालेला आहे.
अगरबत्ती बघा, आणि अशाच त्यांनी खूप साऱ्या अगरबत्त्या बनवलेल्या आहेत. ह्या बघा, आणि सुगंध पण खूप छान येते काकी. Thank you, धन्यवाद. खूप छान छान माहिती दिली, धन्यवाद, धन्यवाद.
तुमचे धन्यवाद करून दाखवल्याबद्दल आभार.
अरे तर मंडळी, आपण आता आलेलो सस्टेनेबिलिटी अँड पेव्हिलियन. इथे अशा प्रकारची काहीतरी बनवलेली आहे. काय आहे, जाळण्याचाच प्रकार आहे, गोबरपासून बनवलेली असावी कदाचित. तर आतमध्ये जाऊन बघूया नक्की काय आहे. मंडळी पहा, अशा प्रकारे इथे अगरबत्ती बनवली जाते. म्हणजे हे बघा, हा चुरा आहे इकडे फुलांचा, तो या मशीनमध्ये ग्राइंड होतो, बरोबर ना मित्रा? तर ह्या ग्राइंडमध्ये होऊन नंतर तिकडे काकी ज्यांनी आपल्याला दाखवलं त्या अगरबत्त्या कशा बनवतात ते पाहिलंच. तसेच तुम्हाला दुसरी एक गोष्ट दाखवतो. आता ही आहे आपली जी तुम्हाला दाखवली होती प्लास्टिकपासून बनलेली फळी, ही कशी बनवतात ते पण दाखवतो. ही अशा प्रकारची मशीन आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला इथनं प्लास्टिक टाकायचं आहे, जो वेस्ट प्लास्टिक आहे तो यातून टाकायचा आहे. तर त्याच्यातून तुम्हाला इकडे रॉ मटेरियल निघतो त्यांचा, म्हणजे ग्राइंड होऊन अशा प्रकारचा तुम्हाला मटेरियल भेटतो. अशा प्रकारचा मटेरियल भेटल्याच्या नंतर तुम्हाला हा जो मटेरियल आहे तो कुठे जातो मित्रा? बँगलोरला जातो. मग बँगलोरवरून आपल्याला ह्या अशा प्रकारची गोष्ट मिळते. हे बघा, बँगलोरवरनं ते रिसायकलपासून लाकडाच्या सॉरी लाकूडच दिसतोय मला, कारण शक्यतो बेंचेस लाकडाचेच बनतात, प्लास्टिकच्या अशा पट्ट्या मिळतात. आणि या पट्ट्यांपासून बनवलेले काही गोष्टी मी तुम्हाला दाखवतो मंडळी. हे बघा, इथे बेंचेस आहेत जे आपल्या आता तुम्हाला वाटणार नाही कारण शक्यतो बेंचेस हे लाकडाचेच असतात, पण हे बघा हे लाकडाचे नाही आहेत, हे बनले आहेत ते प्लास्टिकचेच. बघा, पार्क वगैरेमध्ये असतात, शक्यतो लाकडाचे असतात आणि लाकडाच्या नसल्यामुळे हे कुसणार नाही, काही नाही, हे खूप काळापर्यंत चालणार. तसेच शाळेमधले सुद्धा बेंचेस आहेत. हे बघा किती चांगल्या प्रकारे बनवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. म्हणजे लाकडाला टक्कर देणारे प्लास्टिक आणि पर्यावरणापासून सुरक्षित, म्हणजे प्लास्टिक आपण इकडे तिकडे न टाकता रिसायकल बिनमध्ये टाकलं तर त्याच्या अशा काहीशा गोष्टी बनवू शकतात. तसाच हा अशा प्रकारचा टेबलसुद्धा बनलेला आहे इथे बघा, लाकूड नाही आहे मित्रांनो, प्लास्टिक आहे. मंडळी, या झाडाला भूताचं झाड असे म्हणले जाते, पण नक्कीच म्हणले जाते का? कारण आमच्या इकडे या झाडाला म्हणजे आपल्या कोकणात सफेद सावर किंवा वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते. नक्की माहीत नाही, आपल्या कोकणात शक्यतो भरपूर झाडांना वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते. तर तुम्ही मग मला नक्की सांगा या झाडाला नक्की काय बोलतात. मंडळी, आता आपण आतमध्ये जाऊन दत्तगुरूंचे दर्शन घेऊया. कसं वाटतोय? हा हा, खूप गारवा आहे मंदिरात. गुरुदेव दत्त. खूप सुंदर अनुभूती आहे. मंदिरात येऊन अक्षरशः शांत वाटतोय. आणि इथं आम्ही आता स्थानपन्न होतो आणि छान गार वाटतोय. आम्ही सगळे मंडळी बसलो तिथे. चला आता थोडं ध्यान करूया देवा.
मंडळी, फिरता फिरता संध्याकाळ कधी झाली कळलंच नाही. आणि असंच फिरता फिरता आम्ही एका जागी आलो आहोत जिथे विहीर आहे जुनी, तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा, अशा प्रकारचं म्हणजे केशवसृष्टीमध्ये विविध प्रकारची पक्षी आढळतात, तर तेच पक्षी आपण बघूया. इथे फोटो लावलेले. तर मंडळी, हे बघा विहीर. विहिरीमध्ये आपल्याला मासे पाहायला मिळतील. मासे आहेत, कासवसुद्धा आहे. आम्हाला पाहून कासव आतमध्ये गेला, पण मासे आहेत. हे बघा मासे. मंडळी, हा ब्लॉग इथेच संपवतो. केशवसृष्टीमध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी पाहिल्या, खूप साऱ्या गोष्टी अनुभवल्या. तर नक्कीच तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि चला तर भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, नवीन कॉन्सेप्टसह. मी नील बैकर तुमची रजा घेतो. चला तर बाय बाय.